खाली दिलेल्या संधी नियमाबद्दल अचूक विधाने निवडा. पहिलं विधान, ठीक आहे, फॉर्म्युला स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे स्वरसंधी. ठीक आहे, स्वर प्लस स्वर म्हणजे संधी होताना एकमेकात मिसळणारे वर्ण दोन्ही स्वर असतील तर तेव्हा स्वरसंधीच होतो, हे अगदी बरोबर आहे. व्यंजन संधी, व्यंजन संधीमध्ये काय होते मित्रांनो, संधी होताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व्यंजन आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा व्यंजन किंवा स्वर असेल तर होणाऱ्या संधीला आपण व्यंजन संधी म्हणतो. म्हणजे व्यंजन संधीमध्ये व्यंजन प्लस व्यंजन किंवा व्यंजन प्लस स्वर असं कॉम्बिनेशन येते आणि मग इथे व्यंजन प्लस व्यंजन आहे म्हणजे ही व्यंजन संधी बरोबर आहे. ठीक आहे, दोन व्यंजन एकत्र आले की व्यंजन संधी होते. विसर्ग संधीमध्ये विसर्ग संधीमध्ये सुद्धा सेम असंच व्यंजन संधीसारखं. विसर्ग संधीमध्ये संधी होताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा व्यंजन किंवा स्वर असेल तर होणाऱ्या संधीला विसर्ग संधी म्हणतात. ठीक आहे, मग इथे विसर्ग संधीबरोबर विसर्ग प्लस व्यंजन दिलेलं आहे म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. पुन्हा व्यंजन संधीमध्ये व्यंजन प्लस स्वर तर हे सुद्धा बरोबर आहे, कारण व्यंजन संधीमध्ये पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व्यंजनच असतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा व्यंजन किंवा स्वर असतो. ओके, त्यानंतर विसर्ग संधी हे सुद्धा बरोबर आहे, विसर्ग प्लस स्वर, कारण विसर्ग संधीमध्ये ठीक आहे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण विसर्ग असतो आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हा व्यंजन किंवा स्वर असतो. अशा प्रकारे हे चारही जे नियम आपल्याला दिलेले आहेत, ठीक आहे, किंवा हे जे सूत्र आपल्याला दिलेले आहेत असं म्हणता येईल, हे चारही योग्य आहेत आणि म्हणून आपलं उत्तर येईल वरील सर्व, ठीक आहे, अचूक, म्हणजेच वरील सर्व बरोबर. Okay, yes.